पंचनामे करणाऱ्या तलाठ्याला चावला साप, गवतात लपलेल्या सापावर पाय पडला. अहिल्यानगरमधील घटना. AHILYANAGAR जिल्ह्याच्या जामखेड तालुक्यातील धनेगाव परिसरात अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झालेले असून महसूल विभागाच्या वतीनं शेतांमध्ये जाऊन पंचनाम्याचं काम सुरू आहे. अशाच प्रकारे पंचनामे करत असलेल्या तलाठ्याला सर्पदंश झाल्याची घटना गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर सकाळी घडली. आकाश रामभाऊ काशिकेदार तलाठी धनेगाव असे जखमी तलाठ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दसऱ्याच्या सणाचा दिवस असतानाही तलाठी आकाश काशिकेदार यांनी आपली जबाबदारी पार पाडत सकाळी 8 वाजल्यापासून धनेगाव परिसरातील शेतीच्या नुकसानीचे पंचनामे सुरू केले. यावेळी ते शेतकरी सुहास काळे, संदीप काळे, प्रमोद काळे यांच्या शेताकडे नदीच्या काठाने जात असताना गवतात लपलेल्या सापावर चुकून पाय पडल्याने सर्पदंश झाला. सर्पदंश होता तलाठी काशिकेदार यांना भोवळ येऊ लागली. त्यांच्यासोबत असलेल्या शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ त्यांना उचलले, धीर दिला, जवळच्या वस्तीवर नेले. त्यांना नदीतून गाडी जाऊ शकत नसल्यामुळे बंधाऱ्यावरून उचलत त्यांना नेण्यात आले. शेवटी शेतकऱ्यांनी शिलादीप हॉस्पिटल जामखेड येथे त्यांना दाखल केले. Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.